खबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली शहरातील शामराव नगर परिसरात सराईत गुन्हेगाराचा पाठलाग करून धारदार हत्याराने तिघांनी मिळून निर्घृणपणे खून केल्याची घटना घडलेली असून चैतन्य अप्पासाहेब तांदळे, वयवर्ष सतरा, राहणार रामनगर, कोल्हापूर रस्ता, सांगली असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. चैतन्य तांदळे याचा पूर्ववैमनस्यातून खून झाल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झालेली असून चैतन्य तांदळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी खुनाचा गुन्हा दाखल आहे. चैतन्य तांदळे हा शुक्रवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास शामराव नगर येथे एका मित्राकडे गेला होता. संबंधित मित्राला सोबत घेऊन शामराव नगरमधून जात असताना त्या ठिकाणावर दबा धरून बसलेल्या तीन हल्लेखोरांनी त्याच्यावर जोरदार हल्ला चढविला. चैतन्य तांदळे याच्यावर खुनी हल्ला होत असताना त्याच्यासोबत असणाऱ्या मित्रांनी घटनास्थळावरून पलायन केले. चैतन्य याच्या डोक्यात, मानेवर व पोटात वर्मी घाव बसल्याने तसेच त्याच्या डोक्यात पेव्हिंग ब्लॉक घातल्याने तो जागीच मयत झाला. चैतन्य तांदळे याचा खुनी हल्ला करणाऱ्या तरुणांसोबत वाद झाला होता अशी माहिती समोर आलेली असून मारेकरी त्याच्या मागावर होते अशी माहिती समजते. घटनास्थळी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, पोलीस उपअधीक्षक संदीप भागवत, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी घटनास्थळी भेट दिली.